आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो नमस्कार महाजॉब अलर्ट या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो आज आप महाराष्ट्र शासन अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत महाराष्ट्र शासन अंतर्गत असलेल्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागात संवर्गातील विद्युत सहाय्यक पदाच्या एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदांच्या सरसेवा भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे या भरतीकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे पदाचे नाव विद्युत सहाय्यक शैक्षणिक पात्रता दहावी पास व आय टी आय पास इलेक्ट्रिशियन वीजतंत्री किंवा वायरमन तारतंत्री ट्रे अथवा सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टर मूळ जाहिरातींमध्ये सविस्तर माहिती वाचून घ्यावी एकूण जागा पाच हजार तीनशे सत्तेचाळीस प्रवर्गानिहाय जागा बघूया अनुसूचित जाती एस सी प्रवर्गाक्रिता सहाशे त्र्याहत्तर जागा अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाकृता चारशे एक जागा विमुक्त जी अ प्रवर्गाक्रिता एकशे पन्नास जागा भटक्या जमाती प्रवर्गाता एकशे पंचेचा जागा भटक्या जमाती क प्रवर्गाता एकशे पंकेचि जागा भटक्या जमती प्रवर्गाक्रिता एकशे शहाण्णव जागा विशेषमागास प्रवर्गाता एकशे आठ जागा इतर मगास प्रवर्गाता आठशे पंचाण जागा ओपन प्रवर्गाता दो जागा सर्व प्रवर्गातील उमेदवार एकूण जागा पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा वयोमर्यादा उमेदवाराचे वय दिनांक 27 डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय सत्तावीस वर्षांपर्यंत चालणार आहे तर मागासवर्गीयांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक खेळाडू अनाथ उमेदवारांकरिता किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय बत्तीस वर्षांपर्यंत चालणार आहे यांना वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम राहील दिव्यांग उमेदवारांकरिता व माजी सैनिक उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा चालणार आहे महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही वेतन बाबत माहिती विद्युत सहायक पदावर नियुक्ती झाल्यानंतर पहिले तीन वर्षे प्रतिमा मानधन देण्यात येणार आहे त्यानंतर परमनंट करून नियमित वेतनश्रेणी लागू होईल वेतनश्रेणीसुद्धा चांगली देण्यात आली आहे विद्युत सहायक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या पदावर नियमित वेतनश्रेणी लागू होईल तंत्रज्ञ या पदावर रुजू झाल्यानंतर ते मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता घरभाडे भत्ता व इतर भत्ते इत्यादी कंपनीच्या नियमाप्रमाणे मिळण्यास पात्र ठरतील महत्त्वाच्या तारखा ऑनलाईन अर्ज स्वीकृत करण्याची एल लिंक कंपनीच्या संकेतस्थळावर माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल त्यासोबत ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना देण्यात येतील ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी ऑनलाईन परीक्षा सर्वसाधारणपणे माहे फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येईल ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख व अंतिम मुदत लवकरच उपलब्ध होईल अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येईल सदर चाचणी ही पदासाठी आवश्यक असलेले किमान अर्हता सामान्य ज्ञान व पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानावर आधारित राहील परीक्षेचे माध्यम मराठी व इंग्रजी राहील ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या उमेदवारांना ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणीकरिता बोलविण्यात येईल परीक्षा अभ्यासक्रमबाबत ऑनलाईन परीक्षा ही सदर पदाकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व सामान्य अभियोग्यता चाचणी यावर आधारित राहील ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाण राहील ऑनलाईन परीक्षा खालील विषयावर आधारित असेल तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान विषयावर पन्नास प्रश्न एकशे दहा गुणांकरिता असणार आहे सामान्य अभियोग्यता विषयावर तर्कशक्ती चाळीस प्रश्न वीस गुणांकरिता असणार आहे संख्यात्मक अभियोग्यता विषयावर वीस प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे व मराठी भाषा विषयावर वीस प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे एकूण एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास गुणांकरिता असणार आहे सदर परीक्षेकरिता दोन तासांचा कालावधी असणार आहे सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून घ्यावी विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल याबाबत सविस्तर निवेदन व सूचना कंपनीच्या संकेतस्थळावर डब्ल्यू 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 डॉट एम एच ए डी आय एस सी ओ एम डॉट आय एनवर उपलब्ध करण्यात येईल सबब उमेदवारांनी कंपनीच्या संकेतस्थळाचे वेळोवेळी अवलोकन करावे उमेदवारांचे ऑनलाईन भरलेले अर्जच स्वीकारले जातील अन्य कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पन्नास रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक अनाथ उमेदवार व यांना सर्वांना एकशे पंचवीस रुपये परीक्षा फी आहे दिव्यांग प्रवर्गाकरिता पात्र दिव्यांग उमेदवार व माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरताना उमेदवारास वर दर्शविलेल्या शुल्का व्यतिरिक्त बँकेच्या नियमाप्रमाणे बँक चार्जेस भरावी लागतील उमेदवारांनी वर दर्शविल्याप्रमाणे आवेदन शुल्क क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भराव्याचे आहे उमेदवार हा महाराष्ट्रातील अधिवासी डोमोसाईल असणे आवश्यक आहे तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान पूर्णपणे अवगत असणे आवश्यक आहे भरती प्रक्रियेसंबंधीची माहिती वेळोवेळी कंपनीच्या डब्ल्यू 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 डॉट एम एच एस सी ओ एन या संकेतस्थळावर उपलब्ध होईल